हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता वाजलेला आहे दोन वाजलेले आहे. जेवून झोपला असाल तुम्ही. मी बोलते, मी जेवली नाही, तीन वाजता जेवणार. तर हे बघा, मी काय सांगते तुम्हाला, लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीयेत म्हणून टेन्शन मध्ये खूप असाल, खूप टेन्शन करत असाल. तर मी तुम्हाला माझ्या बाबतीत घडलेली घटना सांगते. माझी मी पैसे आले का, पैसे आले का, पैसे आले का अशी मोबाईल धरून बसलेली. आता मेसेज येईल, उद्या मेसेज येईल, परवा मेसेज येईल. माझे पैसे गेल्या महिन्यात चौदा तारखेला पडले होते तीन हजार रुपये. मला माहित सुद्धा नव्हतं. माझ्या मोबाईलवर मेसेज कधी येऊन गेला असेल किंवा आलाच नाही, मला काय दिसलेला नाही मोबाईलमध्ये. त्याच्यामुळे मी काय केलं, ते तीन हजार आलेच नाही असं समजत होती मग खूप दिवस. आणि गेले होते कुठल्या बँकेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेलेली. केवायसी केलं, अं, दुसरं काय असं डेबिट केलं, सगळं केलं, काय काय केलं पैसे येण्यासाठी. पण झालं काय, ज्याच्यासाठी झटली, ज्या बँकेत यायच्यासाठी झटली त्या बँकेत आलंच नाही आणि दुसऱ्या तिसऱ्या बँकेत पडलं. ते खातं मी दिलेलं नाही, कारण त्या खात्यात माझं माझे घराचे हप्ते जातात, अजून दोन तीन हप्ते जातात, त्याच्यामुळे त्याच्यात पैसे असतात खूप हप्त्यांचे. त्यामुळे मी तिकडे पैसे ते काय हे दिलेलंच नाही. तिकडे पैसे पडले आणि माझे पैसे कापून गेले. आणि त्याच्यानंतर मी अंगणवाडी सेविका असते त्यांना फोन केला की काल माझ्या खात्यात चार वाजता तीन वाजता पैसे आले. त्याच्यानंतर मी फोन केला अंगणवाडी सेविकांना, तर त्या बोलल्या तुमचा पंधराशे रुपयाचा हप्ता पडला म्हणजे तुम्हाला तीन हजारचा हप्ता मिळाला असेल. मी म्हटलं मिळालाच नाहीये, मिळालाच नाहीये, असा वाद झाला. कुठे काढून पण आणलेला नाहीये म्हटलं. आणि त्याच्यावर दाखवतं, पण एंट्र्या कशा असतात, बारीक एंट्री असतात, त्यामुळे खा हे गेलेलं हप्ते गेलेल्याच्या एंट्री असतात सगळ्या. त्याच्यात कशाला कोण बघतंय बारीक अक्षरात डोळे फोडून, एकतर वय झालंय, म्हातारा व्हायला आलोय आणि कशाला कोण बघतंय. तसंच पुस्तक आणलेलं ठेवलेलं. आणि त्याच्यानंतर फोन झाल्याच्या नंतर आम्ही त्या एंट्र्या चेक केलेल्या, तर खरोखरच चौदा तारखेला तीन हजार रुपये आलेले होते आणि ते कट होऊन गेले, त्याच्यामुळे समजलं नाही. आणि काल जो हप्ता आला पंधराशे रुपयाचा, त्यावेळी सगळा खुलासा झाला. तर तुमचं कुठेही खातं असेल, तू कुठलं बंद पडलेलं खा काढलेलं असेल किंवा कुठल्या चार खाती असतील, पाच खाती असतील, ते सगळी चेक करा. पैसे कुठे नाही कुठे आलेले असतात आणि असा गोंधळ उडतो किंवा आपले पैसे कापून जातात ते समजत नाही. पण पुस्तकावर एंट्री होते, लाडकी बहीण योजना असं लिहून येतं, त्याच्यामुळे ते समजलं जातं. तर असं आमच्या बाबतीत झालेलं आहे आणि आम्हाला साडेचार हजार रुपये मिळालेले आहेत, त्यामुळे खुशी खुशी खूप आनंद झालेला आहे. तर तुम्हाला पण येणार, सगळ्यांना पैसे येणार. अप्रूव्ह झालेल्याचा मेसेज आला तर नक्की येणार. त्यामुळे चिंता करू नका, आनंदात राहा. दिवाळीत आता तीन हजार रुपयाचा हप्ता मिळायचा आहे, त्यामुळे खुशी खुशी लाडू, खुशी खुशी करंजा. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि काय टेन्शन घेऊ नका, पैसे येणार. अंगणवाडी सेविकाशी संपर्क साधायचा, बरोबर आपल्याला सपोर्ट करतात.